नमस्कार, मी Prashant Deshmukh. गडकोट किल्ल्यांवर तर वेगवेगळ्या पद्धतीने जातोच, व्याख्यानाला गेल्यानंतर जात असतो, पण आज खास आमच्या कुटुंबाला घेऊन रायगड. प्रचिती इकडे, तर कुटुंब म्हटलं की तिकडे चालली, इकडे या ना, इकडे चिकू ये इकडे, ते बघती. आज खरं तर या आमच्या सगळ्या कबिल्याला घेऊन आलेलो आहे आणि आमच्या कुटुंबाची. आणि कुठे आहोत आम्ही तुम्हाला सांगू का? रायगडाच्या पायथ्याशी आहोत. समोर तुम्हाला रायगड दिसतोय, टकमक टोक दिसतोय आणि तिथे आहोत. मी या सगळ्यांची आधी ओळख करून देतो. माझी ही आई आहे. म्हणजे आम्हाला वक्तृत्वाचं जे काही आलंय हे सगळं आमच्या आईकडून आलंय. हे आमचे बाबा आहेत. नाशिकला आचार्य अत्रे वक्तृत्व स्पर्धेला, पहिल्या राज्यस्तरीय स्पर्धेला नाशिक खूप लांब मला सोबत घेऊन जाणार आहे. ही आमची कन्या आहे प्रचिती, ही पण छान भाषण करते. हा आमचा चिकू आहे आणि हा चिकू विमानात बसतो. त्याच्यानंतर तो यावर्षी त्यांना लोकमान्य टिळकांवर पण छान भाषण केलेलं आहे. या आमच्या सौ आहेत उज्ज्वला, म्हणजे आमचं सगळं पाठीमागचं बॅकग्राऊंड सांभाळणार, म्हणजे व्याख्यानाला जाताना अगदी बॅग सगळी व्यवस्था लावून देणारे आमचे नियोजक आहेत. आणि जे शूट करतायत त्यांच्या पाठीमागे जे आहेत त्या सुषमा आहेत, म्हणजे आमच्या निखिलेशच्या सौ, म्हणजे आमची छोटी बहीणच. आणि जे शूट करतायत ते दाखवायचे राहिलेत, प्रचिती घे ग. आणि हे आहेत आमचे बंधुराज की ज्यांच्या काय म्हणूया आपल्या कायमच सोबत आम्ही असतो, तर तेव्हा आम्हाला मित्रासारखे वाटतात. असे चिकू इकडे रस्त्यावर नको जाऊ. आणि आता ही सगळ्यात दुसरी महत्वाची ओळख म्हणजे जी मुद्दाम मागे ठेवलेली आहे की जे आमच्या कुटुंबातले घटक म्हणजे गेली माझ्या कॉलेजच्या जीवनापासून नव्हे, त्याच्याही अगोदर ट्रीप पासून, मगाशी जो म्हटला तो की पाचवी सहावी सातवीला ट्रीप आली होती तेव्हा सर कुठल्या शाळेवर, कापडा हायस्कूलला मुख्याध्यापक होते. मला फक्त एवढंच आठवत होतं की आमची ट्रीप रायगडावर आली होती, म्हणजे आणि आम्हाला एका कुठल्या तरी शाळेत राहण्याची व्यवस्था केली होती. मी कुठल्या व्यवस्था केली होती शाळेत त्यावेळेस काही आठवत नाही, पाचवी सातवी. पण त्याच्यानंतर सरांची ओळख झाली. मध्ये कुठेतरी मी सरांबरोबरचा एक व्हिडिओ टाकला आणि आमच्या त्यावेळेस ट्रीपला सोबत आलेल्या कुंभार सरांनी मला सांगितलं की आपण त्यावेळेस जे ट्रीपला गेलो होतो ते जंगम सर च्या शाळेतच आणि त्यांनीच सगळी व्यवस्था केली होती. तेव्हा मला वाटलं की आपण जंगम सरांना 90 सालापासून बघितलंय, म्हणजे त्याला आता झाली 35 वर्ष. त्यांची नंतर ते कॉलेजच्या स्पर्धांना परीक्षक म्हणून पण मला होते, कोमसापनी जोडलो गेलो. आणि आता तर महाड आणि त्याच्या परिसरात आलं की सरांना घेतल्याशिवाय आमचे पाय हल्ले जात नाही. रात्री तर आम्ही सरांच्या घरीच होतो. आमचं सगळा काय म्हणूया कसं होतं, लॉजवर तुम्ही थांबू शकता पण जे प्रेम घरात मिळतं ना ते आपलेपणा असतो.
आपलेपणा,
आणि तो आपलेपणा तुमच्याकडून पण आणि मॅडमकडून पण. फक्त आज मॅडमला वरती चालता येणं अवघड आहे म्हणून ते आल्या नाहीत, नाही तर आमच्या या सगळ्यांबरोबर साथ करणाऱ्या कालपासून त्या आहेत गप्पा मारायला. आणि असे जंगम सर आमच्या सोबत आहेत, कायमच ते सोबत असतात आणि त्यांचा आशीर्वाद तर कायम सोबत असतो. आणि आम्ही सगळे मिळून रायगडावर जातोय याच्यासारखा आनंद नाही.
तुम्हाला काही विचारायचंय का? म्हणजे तुम्ही काहीतरी विचार.
हा, नाही, आपण आता रायगडबद्दल बोलतोय सगळे कुटुंब, तर नेहमी तुम्ही एक एकटे असता, खूप महाराष्ट्रावर फिरता, छत्रपतींवर व्याख्यान देता, वेगळ्या पद्धतीने देता, पण या ठिकाणी छत्रपतींनी जी राजधानी निवडली ती रायगडच का निवडली त्याचा तुम्ही अभ्यास आमच्यापेक्षा खूपच दांडगा आहे, तर तुम्ही बोलले तर अधिक लोकाभिमुख होईल.
हा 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 बर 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 म्हणजे आता हा जो रायगड तुम्ही बघा, म्हणजे मी जी कारणं सांगतोय ना ती तुम्हाला इथं पटतील. आता हा रायगड आहे, हा म्हणजे हा कोकणात आहे, बरोबर. घाट उतरून आपण इथे येतो, कोकणात येतो.
कोकणात
इथून समुद्र जवळ. राजांची आधीची राजधानी राजगड होती, पण तुम्ही लक्षात घ्या, राजांनी आरमार बांधणी केली होती.
राजगड
कधी माहितीये? म्हणजे अफजल खानाला पण मारलं नव्हतं तेव्हा 1657ला कल्याणच्या दुर्गाडीमध्ये राजांनी जहाजं उभी करायला सुरुवात केली होती. म्हणजे तेव्हा राजे हिंदुस्थानच्या समोर राजे होणार ते माहीत पण नव्हतं किंवा मोठा पराक्रमही नव्हता. तेव्हापासून त्यांनी आरमार उभारणीला सुरुवात केलेली आहे. आणि ती जी आरमार उभारणीची त्यांची जी दृष्टी आहे, ती जी तेव्हाची दृष्टी होती, ती दृष्टी अशी की औरंगजेबाला सुद्धा आरमार उभारता आलं नाही, इतकं सक्षम आरमार आमच्या राजांनी उभं केलंय. आता रायगडच राजधानी का? तर इथून समुद्र जवळ, त्यामुळे आपलं आरमार जर मजबूत करायचं तर आपण आपली राजधानी त्या समुद्रापासून जवळ पाहिजे. समुद्रातल्या हालचाली ज्या इतर शत्रूकडून होऊ शकतात, त्याच्यानंतर समुद्रामध्ये होणाऱ्या हालचाली असतील, समुद्रापर्यंतचं दळणवळण असेल, याच्यासाठी रायगड सोयीचा आहे. कोकणात जायला, दख्खनेत जायलाही रायगड सोयीचा आहे. हे आरमाराच्या दृष्टीनं पहिलं महत्व. दुसरं महत्व असं की तुम्ही हा जर रायगड पाहिलात तर सह्याद्रीच्या रांगांपासून तो असा तुटलाय, वेगळा झालाय.
वेगळा
आणि वेगळा झाल्यामुळे काय झालंय की अशा खोलच्या खोल दरी तयार झाल्यात, उंचच उंच अशा दरी. म्हणजे तो बघा, ते जे टकमक टोक आहे ना, ते टकमक टोक तुम्हाला इथून पण दिसतंय, तिथे तर आपण ते पाहूच. पण ही जी उंची किंवा ही जी दरी लाभलेली आहे, जी किती सह्याद्री जे इकडे ढग बघायला इकडे सह्याद्रीच्या रांगांपासून वेगळं झाल्यामुळे आली.
वेगळी झालेली आहे,
आणि दुसरं काय तुम्हाला माहितीये, तुम्ही महाडचेच असल्यामुळे, काळ आणि गांधार नद्या, मी आता ते वाचू नये, मला सांगा काळ पलीकडून वाहते का आणि गांधार महाड, पण त्या दोन्ही रायगडाला म्हणजे रायगडाशी संबंधित आहेत.
पलीकडे जाते, गांधार इकडे महाडकडे येते, दोन दोन वेगळ्या दिशेला जातात.
म्हणजे या दोन्ही नद्या अच्छा अच्छा पुन्हा येते.
माळण विभागात जाते काय आणि महाडला पुन्हा येते.
या दोन्ही नद्या इतक्या दुथडी भरून वाहतात की राजांनी 4 महिने आपली राजधानी सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी या नद्यांवरच सोपून दिलेली आहे, निसर्गावरची जबाबदारी सोपून दिली आहे.
निसर्गाची.
आणि तुम्ही रायगडचं जर स्थान बघितलं तर तुम्ही बघा, मगाशी आपण महाडवरून येत होतो, आपण 17 किलोमीटर अंतर आहे, पण येई येईपर्यंत आपल्याला रायगड दिसत नव्हता, असा तो लपलेला होता. म्हणजे तो राजांनी राजधानी अशी शोधली आहे की जी दुर्गम ठिकाणी आहे.
लक्षात घेतली.
ए चिकू, प्रचिती, इकडे या, इकडे या, काय सांगतो ऐका या. चिकू इकडे या, आता कानावरून शब्द गेले पाहिजेत, इकडे या. आपण राजधानीसाठी रायगड का निवडला हे ऐकतोय. तुम्हाला चौथीला इतिहास आहे ना, उत्तर लिहावी लागतील. या इकडे, इथं ऐका, नंतर खेळा. तर इकडे इकडे दिदू आणि तुम्ही इथे थांबा. तर हा अशा दुर्गम ठिकाणी आहे की शत्रूनं वेढा टाकणंच अवघड आहे, म्हणजे शत्रूला सापडणंच अवघड आहे.
अशक्य
म्हणजे एकतर तो दुर्गम ठिकाणी असल्यामुळे शत्रूला सापडू शकत नाही. समजा
सापडला.
सापडलाच तर त्याला वेढा टाकता येऊ शकत नाही. कारण रायगड चढणं जितकं अवघड नाही ना, तेव्हा तुम्ही कधी जर रायगडची प्रदक्षिणा केलीत की तुम्हाला जाणवेल रायगड चढण्यापेक्षा प्रदक्षिणाही त्याच्यापेक्षा अवघड आहे.
प्रदक्षिणा.
त्यामुळे एकतर तो शत्रूला सापडू शकत नाही दुर्गम ठिकाणी असल्यामुळे, सापडलाच तर त्याला वेढा टाकता येणं शक्य नाही, आणि समजा वेढा टाकलाच तर त्याला जिंकता येणं शक्य नाही. आणि हा, जिंकता येणं शक्य नाही म्हणजे तुम्ही बघा वरपर्यंत त्या दरवाजापर्यंत जाल ना, तर वरती दरवाजापर्यंत जाण्यासाठी आपण दमतोय, आणि तिथे एक पाण्याचा उपयोग कसा केला जातोय दुर्गाच्या संरक्षणाला, मी तो इथून सांगण्यापेक्षा ती जे महादरवाजा टाकी आहे ना, मी तिथे सांगेल.
कारण तिथे पाहू, तिथे
पण रायगड निवडण्याचं अजून एक दोन कारणं राहिली, थोडी ती थोडक्यात सांगतो. वरती विस्तीर्ण सपाट सपाट प्रदेश आहे, त्यामुळे राजधानी, राज्याभिषेक, वरती बाजारपेठ हे खूप विस्तृतपणे तुम्हाला वरती पाहायला मिळेल. इथून आपल्याला किल्ला हा एवढाच दिसतो, पण वरती सपाटी इतकी आहे की जी काही राजधानीसाठी बाकीच्या ज्या व्यवहाराच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या वरती तुम्ही सपाटीवर करू शकता. हे सगळं वरती शक्य आहे. आणि शेवटचं कारण, हा जो रायगड दिसतोय निखिलेश, याला जिब्राल्टर म्हटलंय, जिब्राल्टर. आणि थॉमस निकल्सन तर असं म्हणाला होता की पुरेशी शिबंदी असेल, पुरेसं अन्न असेल तर हा रायगड अख्ख्या जगाविरुद्ध लढण्यासाठी समर्थ, अख्ख्या जगाविरुद्ध.
क्या बात आहे,
म्हणजे हे आत्ता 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 सांगितलं जात आहे की अख्ख्या जगाविरुद्ध लढण्यासाठी समर्थ आहे.
या काळात सांगितले.
हे आमच्या राजांनी दूरदृष्टीनं तेव्हा ओळखलं होतं तेव्हा. आणि कधी चंद्रराव मोरेला जेव्हा जावळी ताब्यात घेतली तेव्हा मोरे इथे आला होता, तेव्हा ती रायरी राजांनी घेऊन ठेवली आहे, ती राजधानी नंतर केली आहे.
बर बर,
पण राजांचं जी दृष्टी आहे ना ती कितीतरी पुढची असते, आणि त्यातला हा रायगड आहे.
पण दूरदृष्टी
मग बाकीच्या अनेक गोष्टी आहेत त्या मी इथे याच एकाच जागेत नाही, आपण हळूहळू टप्प्याटप्प्यात ते पाहूया. पण खूप हा इतिहास खूप छान आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे असं म्हणूया की माझ्या कुटुंबासोबत मला हे रायगड पाहायला मिळतंय, आणि तुमच्यासारखे आमचे गुरुतुल्य शिक्षक, मित्र, सगळ्याच कोमसापाचे घटक, आम्हाला आशीर्वाद देणारे, मार्गदर्शन करणारे, अशा सगळ्यांच्या सोबत आम्हाला हा रायगड पाहता येतोय.
सांगता आलं नाही.
जय शिवराय.
धन्यवाद. हरिओम. जय शिवराय.
हरिओम. जय शिवराय.